आता त्या चौथा वर्ष या पूर्ण आता सगळं पहिल्यांदा काही यायचं नव्हता इकडे आल्यावर सगळं काही करू शिकलो आता सर्व आम्ही काम करतो गणपती जोडण्या वगैरे साच्या भरण्या सगळ्या व्यवस्थित आतमध्ये कप्प्या कसे मारायचे ते सगळे आता पाणी वगैरे मारायचे खावणे काढायचे पूर्ण असे अक्षतात्मा म्हटत <laughs> सर ह्या ठिकाणी आम्ही चार वर्ष झाली मटकर काकांकडे आलो आणि प्रथम आम्हाला काहीच येत नव्हतं आम्हाला वाटत आम्ही कसं करणार गणपती असं वाटत होतो कारण बायकांनी कधी गणपती केलेले माहितीच नाही मग हळूहळू आम्हाला तर सवय झाली आता आम्ही गणपती पूर्ण तयार करतो फिनिशिंग करतो पेंटिंग पण करतो माझं नाव प्रमोदिनी प्रभाकर तेंडोली तेंडुलियावेळा मी ज्या मूर्त्या बनवते आज आमची चार पिढ्यांची शाळा आहे चार पिढ्यामुळे मी त्याच्यात एक असं उदाहरण घेतलं बाहेरून आल्यानंतर की आपण काहीतरी गणपती वेगळं बनवायचं त्या गणपतीसाठी मी पहिल्या गावटी मातीच्या बनवायच्या आता त्या शाळू मातीच्या बनवतोय त्याच्यामध्ये अजूनही विचार करून मी जरा आपलं मत मानून असं की लगद्यापासून गणपती बनवायचा लगद्याचं मी ट्रेनिंग घेतलं लगद्याच्या ट्रेनिंगमध्ये मी स्वतः लगदा बनवायला मशिनरी घेतली लग्नाच्या चालू केल्या त्याच्यानंतर परत डोक्या झालं की आपण काहीतरी गावासाठी काहीतरी करायचं गोमाते म्हणून गणपती बनवतात त्याच्यासाठी मी गाईचं शेण आणि शेत जमनीतली माती पन्नास पन्नास टक्के वापरून त्यांच्या पण गोमय गणपती बनवले आणि तिसरं सांगायचं म्हणजे पासून जे आहे ते पण मी बनवायला सुरुवात केली आहे कोकोपीठची मागणी पण भरपूर आहे हलक्या गणपती असतात वन्नाला चांगले असतात दिसायला पण चांगले असतात अशा प्रकारचे मी आता सध्या मूर्तीत म्हणजे मातीमध्ये औषध वापरून अशा पद्धतीने बनवलेले आहे जेवढ्या हलक्या ती लोकांना ग्राहकांची नाराजी होता कामाने अशा पद्धतीच्या मूर्त्या माझ्या वेळ सध्या चालू त्या मूर्त्या मी पहिलंच पाठवले ते गोव्याला पाठवले गोव्याला पाठवलं गोव्यावरून ज्यावेळी आता आम्ही पडद्यामागचे कलाकार आम्हाला पडद्याच्या पुढे सर्वांनी आणल्यामुळे कोल्हापूरचे ऑर्डर भेटली पुण्यावरची ऑर्डर भेटली बॉम्बेचे ऑर्डर भेटले कोल्हापूरला फक्त मी गोमय मूर्त्या घेतो शेणापासून बनवलेल्या मूर्त्या ते कोल्हापूर पुण्याला चालतात कोल्हापूरला लगद्याच्या मूर्त्यात चार ते पाच फुटापर्यंत मी देते आणि सध्या माझ्या ऑर्डरच्या मूर्त्यात तिथे जाऊन पेंटिंग पण चालू झाले त्यांचं कोऱ्या मूर्त्या दिल्या बॉम्बेतलं पण मी कोऱ्या मूर्त्यात दिल्या पण ते जास्त वेळेला पन्नास साठ तीस दिल्या विशेष सांगायचं म्हणजे मी गोकाकला गेलो होतो गोकाकला माती खरेदी लाल माती खरेदी तिथे बघितलं ते त्या कंपनीमध्ये सर्व महिला काम करत होते त्यांच्यात ज्या मेन महिला होत्या त्यांच्याशी माझा संवाद झाला मी त्यांना विचारलं तुम्ही कसं काय बोलतो आम्ही काम देतो ते अंगावर देतो हो दहा माणसांना एक ग्रुप करून काम देतो दुसऱ्या दहा माणसांना एक माझ्या घरी आल्यावर ते डोक्यात झालं की आपल्याकडे जे पुरुष लोक जे शा पोर लहान मुलं किंवा पोरगे लोक काम करायचे त्याच्यापेक्षा महिला खूप चांगल्या आहेत आणि व्यवस्थित काम करतात म्हणून मी बचत गटांना भेटलो ग्राम ग्रामीण भागातील बचत गटांना भेटलो तर काही मुलं म्हणजे काही बायका उत्सुकता आली नाही आम्हाला गणपती काय शिकायचं आहे आम्हाला तुम्ही शिकवशाल का या पद्धतीने मी त्यांना तीन महिने पेमेंट देऊन मी ट्रेनिंग दिलं माझ्या पैशात त्यांनी ट्रेनिंग दिलं त्यांना पूर्ण शिकवलं पेंटिंग कसं करायचं बेळकाम कसं करायचं साचा स्वतः कसा भरायचा टोटली मी आणि माझ्या मुलांनी दोघांनी मिळून त्यांना चांगलं ट्रेनिंग दिलं इतरांना कोणाला आम्ही आज प्रवेश द्यायचो नाही कारण त्यावेळी एवढी चर्चा चर्चासत्रायची की बायका मनसात करणार काय आणि गणपती काय करू शकत नाही आम्हाला जमान ते बायका काय करू शकणार ते बायकांनी आज तीन वर्षात त्यांच्यानी करून दाखवलं आज सर्व बायकांच्या हातातल्या मूर्त्या बाहेरगावी प्रसिद्ध होत्या